समलैंगिक संबंधाच्या आग्रहामुळे वाद, मायलेकाची हत्या, दोन आरोपी अटकेत, नवी मुंबई पोलिसांना मोठे यश. कामोठ्यातील ड्रीम्स अपार्टमेंटमध्ये आई आणि मुलाच्या दुहेरी हत्याकांडाने परिसरात खळबळ उडाली होती. मद्यपानानंतर झालेल्या वादातून समलैंगिक संबंधाच्या आग्रहावरून शुभम महेंद्र नारायणी आणि संज्योत मंगेश दोडके यांनी जितेंद्र जग्गी आणि गीता जग्गी यांची हत्या केली. पोलिसांनी तात्काळ तपास करून आरोपींना उलवे परिसरातून अटक केली. कामोठ्यातील ड्रीम्स हाऊसिंग सोसायटीमध्ये माय लेकरांच्या मृतदेहाचे गूढ अखेर उकलले असून या प्रकरणी दोन एकोणीस वर्षीय तरुणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. कामोठ्यात ड्रीम्स अपार्टमेंटमध्ये एका घरात आई आणि मुलाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. मृतक गीता यांचा मुलगा जितेंद्र याच्या डोक्यात अंगावर मारल्याचे व्रण असल्याने हत्येचा संशय व्यक्त करण्यात येत होता. पोलिसांनी जेव्हा दरवाजा उघडून जग्गी कुटुंबियांच्या घरात प्रवेश केला तेव्हा घरातील L P G gas leak असल्याचे आढळले होते. या घटनेचा तपास सुरू करून सोसायटीचे C C T V footage check करण्यास सुरुवात करण्यात आली होती. या दोघांनाही एकतीस डिसेंबरला त्याच्या घरी पार्टी करण्यासाठी बोलावले होते. तिघांनी प्रचंड दारू प्यायली. दारू प्यायल्यानंतर जितेंद्र, संज्योत आणि शुभम यांना समलैंगिक संबंध ठेवण्यासाठी आग्रह करू लागला. याचा प्रचंड राग आल्याने शुभम नारायण याने एक्सटेन्शन बोर्ड जितेंद्र जग्गी यांच्या डोक्यात मारून त्याला ठार मारले. संज्योत याने गीता जग्गी यांचा गळा आवळला आणि त्यांच्या घरातील किमती सामान चोरून नेले. अखेर पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेऊन अटक केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.